गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथील सत्यमेव प्रभाग संघ येथे प्रभाग समन्वयक म्हणून कार्यरत असलेल्या प्रकाश मेश्राम यांनी शासनाकडून आलेल्या लाखो रुपयांच्या फर्निचर निधीमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्राप्त माहितीनुसार मागील महिन्यात 22 प्रभाग संघटना ऑफिस फर्निचरसाठी प्रत्येकी 1 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. नियमानुसार प्रभाग संघातील सदस्यांनी साहित्य खरेदी करणं अपेक्षित होतं. मात्र प्रभाग समन्वयक प्रकाश मेश्राम यांनी स्वमर्जीनं साहित्य खरेदीचा संपूर्ण कारभार आपल्या हातात घेतला. खरेदी करण्यात आलेल्या साहित्याची मूळ किंमत आणि खरेदी करण्यात आलेल्या बिलांमध्ये मोठी तफावत आढळली असून यामध्ये इलेक्ट्रॉनिक काट्याची मूळ किंमत 4500 रुपये असून त्याची किंमत 16,000 रुपये दाखवली आहे. गोदरेज अलमारी मूळ किंमत 4500 रुपये असून त्याची किंमत 18,000 रुपये दाखवली आहे. त्याचबरोबर स्टँड पंख्याची मूळ किंमत 2100 रुपये असून त्याची किंमत 5000 रुपये दाखवली आहे. त्याचबरोबर ग्रीन मॅटची मूळ किंमत 1600 रुपये असून तिची मूळ किंमत 5000 रुपये दाखवली आहे. ऑफिस टेबलची मूळ किंमत 4500 रुपये असून त्याची किंमत 18,000 रुपये दाखवली आहे. तर फायबर खुर्च्या 6 नग मूळ किंमत 1800 रुपये असून खुर्च्यांची किंमत 4800 रुपये दाखवली आहे. पिण्याच्या पाण्याचे कॅनची मूळ किंमत 600 रुपये असून तिची किंमत 1800 रुपये दाखवली आहे. फायबर ट्रेची मूळ किंमत 200 रुपये असून त्याची किंमत 1050 रुपये दाखवली आहे. स्टील ग्लास 6 नग मूळ किंमत 200 रुपये असून त्या स्टील ग्लासची किंमत 500 रुपये दाखवली आहे. गादी लावलेल्या खुर्च्या 3 नग मूळ किंमत 5400 रुपये असून त्याची किंमत 13,350 रुपये दाखवली आहे. तसेच लेबर चार्ज 1500 रुपये अशा प्रकारे एकूण साहित्याची मूळ किंमत 23,000 रुपये असताना त्याची एकूण बिल 85,000 रुपये इतकं काढलं गेलं. म्हणजेच एका प्रभागात सुमारे 62,000 रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. तर असाच प्रकार 22 प्रभाग संघामध्ये झाल्याचं बोललं जातंय. झालेल्या भ्रष्टाचारावर महिलांनी आवाज उठवत समन्वयक मेश्राम यांना प्रश्न विचारले, मात्र त्यांनी महिलांना दमदाटी केली असा आरोपही करण्यात आलाय. त्यामुळे समन्वयक प्रकाश मेश्राम यांची तात्काळ चौकशी करून त्यांना पदावरून बडतर्फ करावं, तसेच तालुक्याच्या 7ही प्रभागाची चौकशी करण्याची मागणी महिलांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.